हां, नमस्कार, Ujwala' kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना भरीत बनवते, वांग्यांचं भरीत. हे आपण भाजीला आणतो ना तेच वांगे आहेत, भरताचे वांगे नाही आहेत. मी त्याचं भरीत बनवते आणि जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. त्यामुळे हे बघा, हे वांगे मागे पण मी केलं होतं ते हिरव्या मिरचीत, आता हे लाल मिरचीत करणार आहे. हां, शेंगदाणे, भिजवलेले शेंगदाणे पाण्यातच आहे बघा अजून. हां, आणि हे टमाटा, कोथिंबीर, कांदा आणि कढीपत्ता आणि हे ठेचलेलं अद्रक लसूण आहे आणि एक मिरची घातली याच्यामध्ये, थोडी हिरवी मिरची. वांगे भाजायला घातले, साफ करून झाले, भाजून झाले आणि आता मी ना ते कटिंग करून घेते वांग्यांना. हे चांगले. आता मी ना हे असे दोन भरून टाकले ते आणि हे जिरे घालते. कढीपत्ता, हे टमाटे घालते मी, हळदी पावडर, ते ना अद्रक लसूण पेस्ट टाकली. आता आता खूप कलर आला बघा छान त्याला. आता मी ना मिरची पावडर घालते थोडं. तेल सुटत तोपर्यंत बघा, तेल सुटलं होतं. आता मसाला हे करून घेतला. आता कांदा टमाटा सगळं हे एकत्र. आता मी ना भरीत हे घालते, वांगे बारीक करून घेतले ना ते वांगे आता घालून घेतले. आता हे मीठ, आता पाव चमचा मीठ घातलं होतं. घातलं. आता मीठ घाललं तर चांगलं हलवून घेते थोडंसं. यात थोडी कोथिंबीर घालते बरोबर ते बघ. आता मी कोथिंबीर घातली, आता मी थोडं हलवते. आता हे बघ किती छान कलर आला याला, लाल, हिरवं, पिवळं थोडंसं.
झाकण ठेवते थोड्या वेळ. भरीत खूप मस्त. हां, झालं माझं भरीत करून. हे बघा, काढते. किती छान त्याला कलर किती छान आला, छान दिसतात पण. आणि सगळं शिजलेलंच आहे ना. झालं माझं भरीत करून. हे बघा, कृती तुमच्या समोरच होती, आम्ही कृती केली पूर्ण. माझ्यासारखं भरीत करून बघा आणि आवडतंय, अप्रतिम लागतं अशा पद्धतीने. मी वेगळ्या पद्धतीने केलं. आपण भाजीचे वांगे आता आणि मी भरताच्या वांग्याचं मी दाखवलं होतं मागे, पिवळं दाखवलं होतं. आता हे लाल पद्धतीचं, हे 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 दुसरी पद्धत आहे. दुसऱ्या पद्धतीने मी हे वांग्याचं भरीत केलं. असं असं भरीत करून बघा, खूप अप्रतिम लागतं. लहान मोठ्या सगळ्यांना आवडतं हे असं. आणि हे झणझणीत झालं एकदम छान, दिसतंही चांगलं आणि खायला पण एकदम चटकदार छान लागेल हे. अप्रतिम खुश होतील सगळे, घरचे सगळे खुश होतील. असं भरीत बनवलं तर घरचे सगळे खुशच होणार. आणि माझ्यासारखं भरीत करून बघा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा तुमच्या प्रतिक्रिया, तुमचा व्हिडिओ कुठून बघता ते पण सांगा. आणि माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. परत पुन्हा भेटू.